आंबेगाव तालुक्यात गणेशोत्सव अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सुरू झाला असून घरगुती गणपती, नवसाचे गणपती, मंडळाचे गणपती अगदी 1 फुटांपासून तर सुमारे 10-10, 12-12 फुटापर्यंत सुबक मूर्ती या वाजत गाजत विराजमान होण्यासाठी आपापल्या मंडळांनी घेऊन गेल्याचे चित्र पाहायला मिळाले. वरुणराजाचे देखील यावेळी आगमन अधूनमधून बाप्पांच्या स्वागतासाठी होत होते. पारंपरिक वाद्यांना खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मागणी होती. अनेक वाजंत्री शिवाजी महाराज चौक, मंचर येथे आपल्या सदस्यांसह घेऊन उपस्थित होती. रणझुंजार मित्रमंडळाने आणलेले करमाळा येथील बँड सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. अतिशय आनंदी वातावरणामध्ये गणपती बाप्पांना वाद्याच्या गजरात या ठिकाणी घेऊन जात असतानाचे चित्र देखील पाहायला मिळाले. डीजे वाजवून जो कर्कश आवाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत असे, तो स्थानिक पोलिसांच्या मदतीने कमी प्रमाणात ठेवून आनंदाचे वातावरण कसे निर्माण होईल याकडे प्रकर्षाने लक्ष देण्यात येत आहे. आर्टिफिशियल फुलांना सजावटीला जास्त प्रमाणात मागणी वाढलेली असून उपलब्धता देखील खूप मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागात दिसून येत आहे. त्यामुळे गोरगरीब फ्लॉवर डेकोरेटरचे काम करणारे युवक व फुलांचे व्यापारी यांना खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक समस्येला सामोरे जावे लागत असल्याचे चित्र देखील आंबेगाव तालुक्यात दिसत असल्याचे पाहायला मिळाले. या ठिकाणी अतिशय आनंदी वातावरणामध्ये निसर्गाचा खूप मोठ्या प्रमाणावर समतोल या ठिकाणी यावर्षी राहिल्याने शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदी वातावरण आहे. आर्टिफिशियल फुले आल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागत आहे. आज फुलांना कमी प्रमाणात मागणी असल्याने शेतामध्ये फुलांचा माल जसाच्या तसा पडून आहे.